सोलापुरात आडम मास्तरांच्या नेतृत्वाखाली इंडिया आघाडीने बांधली वज्रमूठ. संसदेच्या सुरक्षेच्या मुद्द्यावरून लोकसभेमध्ये गृहमंत्री अमित शाह यांच्या निवेदनाची मागणी करणाऱ्या विरोधी पक्षांच्या तब्बल 145 खासदारांना सभागृहातील गैरवर्तनाच्या कारणाखाली निलंबित करण्यात आले. या विषयाचे पडसाद आता संपूर्ण देशभरात उमटले आहे. देशातील इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी एकत्रित येऊन या विरोधात आंदोलनाची आग दिली आहे. सोलापुरात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे माजी आमदार, ज्येष्ठ नेते आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली शासकीय विश्रामगृहावर इंडिया आघाडीतील घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीला माजी आमदार प्रकाश यलगुलवार, शिवसेनेचे माजी मंत्री उत्तम प्रकाश कंधारे, काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर जनार्दन कारमपुरी, माजी शहराध्यक्ष शंकर पाटील, माजी महापौर संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव M. H. Shaikh, Pramod Gaikwad, समाजवादी पार्टीचे इशाक डोका, अबुतालिब डोंगरे यांची उपस्थिती होती. या बैठकीत खासदार निलंबनाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवण्यात आला. तसेच या घटनेचा सामूहिक निषेध करण्यासाठी शुक्रवारी सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकत्रित येऊन निषेध आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला.
भगतसिंग मंच म्हणून त्यांनी अनेक दिवसापासून प्रयत्न करून दोन कार्यकर्ते पार्लमेंटमध्ये आले. पार्लमेंटमध्ये या संबंधीची घोषणा केली, काही त्यांनी फवारणी केली. यासंबंधी चौकशी होईल, चौकशीमध्ये जे काही निष्पन्न होईल ते बाहेर येईल. परंतु विरोधी पक्षाने या भारतीय जनता पक्षापुढं गृहमंत्री यावं यासंबंधी लोकसभेत आणि राज्यसभेत निवेदन करा, त्यावर चर्चेला आम्हाला संमती द्या. अजब वाटतं, या नवीन पार्लमेंटमध्ये पहिलं सेशन. आता पार्लमेंटमधली काय व्यवस्था असते अनेकदा जाऊन मी बघितलेलं आहे, माझ्या बरोबरीनं असलेले अनेक आमदार बघितलेले आहेत. एक माणूस जाऊ शकत नाही, अशा ठिकाणी जातात. त्या ठिकाणी पूर्णपणे गृहमंत्री याला दोषी असून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, हे इंडिया आघाडीची मागणी आहे. ती मागणी पार्लमेंट राज्यसभेत लावून धरल्यानंतर इतिहासामध्ये इतके खासदार कधी सस्पेंड झाले नाहीत. 97 लोकसभेचे आणि 46 राज्यसभेचे इतके खासदार सस्पेंड झालेले आहेत. त्यानिमित्त इंडिया आघाडीने घोषणा केली, संपूर्ण देशभर या तानाशाही विरुद्ध, फॅसिस्ट राजवटीविरुद्ध आणि महागाई, बेकारी.